नमस्कार, मी रेखा, रेखा's किचनमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आज आपण बघणार आहोत मस्त खमंग अशी मिक्स डाळींची मसाला खिचडी. संध्याकाळच्या वेळी जर आपल्याला कधी स्वयंपाकाचा कंटाळा आला तर अशा पद्धतीची मिक्स डाळींची खिचडी बनवायला काही हरकत नाही. पोटभरीचा उत्तम असा हा पर्याय आहे आणि मस्त चविष्ट अशी ही खमंग लागणारी खिचडी अगदी सोपी झटपट अशी तयार होणारी. सो यासाठी आपल्याला साहित्य काय लागणार आहे, कशा पद्धतीने बनवायची आहे, चला तर मग बघून घेऊया. सो यासाठी आपल्याला लागणार आहे, मी वेगवेगळ्या प्रकारच्या डाळी इथे घेतलेल्या आहेत. तर मी पाववाटी मूग डाळ, पाववाटी मसूर डाळ, पाववाटी चणा डाळ घेतलेली आहे. तूर डाळ देखील तुम्ही इथे घेऊ शकता. आणि त्याचप्रमाणे मी इथे दोन वाटी तांदूळ घेतलेला आहे. तांदूळ तुमच्या आवडीनुसार रोजचा तुम्ही जो तांदूळ वापरता तो देखील घेऊ शकता. तर मी इथे कोलम घेतलेला आहे. त्याचप्रमाणे जिरे, मोहरी, दालचिनी, अशा पद्धतीने कट केलेला कांदा, हिरवी मिरची, कढीपत्ता, बटाटा, आलं लसूण कोथिंबीर याचं वाटण मी खलबत्त्यात वाटून घेतलेलं आहे. खलबत्त्यात वाटलेल्या वाटणाला खूप छान अशी चव असते. सो काही मसाले घेतले आहेत. यामध्ये आपण घेतलेला आहे जिरे पावडर, गरम मसाला, चवीनुसार मीठ, आमचूर पावडर, थोडीशी हळद, लाल तिखट, कांदा लसूण मसाला आणि कसुरी मेथी. तर इथे टोमॅटो वगैरे पण तुम्ही घेऊ शकता. सो आज आपण ही खिचडी कुकरमध्ये बनवणार आहोत. तर यासाठी कुकरमध्ये मी साधारण दोन चमचे तेल घेतलेलं आहे. तर सर्वात आधी आपण यामध्ये मोहरी घालणार आहोत. मोहरी छान तडतडली यामध्ये आपण घालणार आहोत जिरे, त्याचप्रमाणे दालचिनी, बारीक कट केलेला कांदा, आलं लसूण कोथिंबीर याचं आपण जे वाटण तयार करून घेतले ते देखील मी इथे घालणार आहे. त्याचप्रमाणे कढीपत्ता. तर हे छान असं परतून घ्यायचे. सो कांदा छान इथे परतून झालेला आहे, तुम्ही बघू शकता इथे. यामध्ये आपण घालणार आहोत हिरवी मिरची, त्याचप्रमाणे बटाटा, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचे. तुम्हाला टोमॅटो वगैरे ऍड करायचे असतील तर टोमॅटो देखील इथे तुम्ही यामध्ये घालू शकता.
तर हे छान असं मिक्स झालेलं आहे. यामध्ये आपण घालणार आहोत हे सर्व मसाले. चवीनुसार मीठ देखील मी इथे घेतलेलं आहे. पुन्हा एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय. वा, मस्तच छान मसाले व्यवस्थित मिक्स झालेले आहे. यामध्ये आपण घालणार आहोत डाळ तांदूळ. हे मी धुवून घेतलेले आहेत स्वच्छ. तीन ते चार पाण्याने आपल्याला डाळ तांदूळ धुवून घ्यायचे आहे. यावर आपण थोडीशी कोथिंबीर घालणार आहोत. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. मस्तच मसाल्यांचा छान असा मस्त दरवळ येत आहे. सो यामध्ये आवश्यकतेनुसार पाणी इथे आपल्याला घालायचं आहे. सो इथे आवश्यकतेनुसार आपण पाणी यामध्ये घातलेलं आहे. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि साधारण आपण याचे तीन शिट्ट्या काढून घेणार आहोत. सुरुवातीला हाय फ्लेमवर ठेवायचं आहे. एक शिट्टी झाल्यानंतर लो फ्लेमवर करून आपल्याला दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. तर साधारण तीन शिट्ट्या मी इथे काढून घेतलेल्या आहेत. वा, मस्तच गरमागरम अशी ही आपली मसाला खिचडी इथे तयार झालेली आहे. मस्तच रेसिपी जर आवडली असेल तर नक्की ट्राय करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला क्लिक करा जेणेकरून तुम्हाला माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन येत राहील आणि अशाच पद्धतीच्या छान छान रेसिपीज तुम्हाला बघता येतील. प्रेमाने बनवा, प्रेमाने खाऊ घाला. धन्यवाद.